2-4 दिवस कुठेतरी जायचे म्हणून विचार करीत होतो. विचार करता करता एक विचार पक्का झाला, तो म्हणजे विदर्भाचं नंदनवन melghat मध्ये वसलेलं chukhaldara येथे जाण्याचा. Mumbai हून अंबानगरी एक्सप्रेसने अगदी सकाळी सकाळी अमरावतीला पोचलो. अमरावती ते chukhaldara 80 किलोमीटरचे अंतर कापायला तसा फारसा वेळ लागला नाही. अगदी 1 तासाच्या आतमध्ये निसर्गाचा आस्वाद घेत घेत आम्ही परतवाडा सोडलं आणि चिखलदऱ्याचा घाट सुरू झाला. सुमारे 25 किलोमीटरचा हा घाट म्हणजे melghat ला निसर्गाने दिलेली देणच आहे. 25 किलोमीटरची आपल्या मागे मागे येणारी काळी काळी वाट म्हणजे सडक मन भुलवून टाकताना दिसते. एकीकडे उंचच उंच डोंगर तर दुसरीकडे खोल खोल दरी असा प्रवास करीत अगदी सकाळी 11 वाजता chukhaldara येथे पोचलो. chukhaldara येथे राहण्याची आमची व्यवस्था फार उत्तम करण्यात आली होती. chukhaldara येथे जर मुक्काम करायचा झालाच तर तो अशाच ठिकाणी झाला पाहिजे जेथे सर्व सुविधायुक्त निसर्गरम्य असे राहण्याचे ठिकाण मिळणे गरजेचे. असंच ठिकाण आम्हाला मिळालं ते म्हणजे chukhaldara येथील हा रिसोर्ट. आम्ही आपली सामान साहित्य वगैरे ठेवून सकाळी आंघोळ वगैरे आटपून नाश्ता करून सर्वप्रथम देवी पॉईंट येथे जाऊन देवीचं दर्शन घेतलं. देवी पॉईंटवरून दिसणारं नयनरम्य दृश्य डोळ्यांमध्ये साठविलं आणि देवी पॉईंटच्या वरून वाहणारा धबधबा बघून झाल्यानंतर देवी पॉईंटच्या बाजूला असलेल्या horse riding, camel riding, motorcycle riding, bullet riding याकडे आम्ही आमचा मोर्चा वळविला. त्यानंतर देवी पॉईंट येथे देवी तलाव आहे. येथे बोटिंगचा मनमुराद आनंद घेतला. येथे फिरून झाल्यानंतर 2 छोटे पॉईंट बघितले आणि त्यानंतर अर्धवट तयार झालेला रोपवे बघितला आणि नंतर आमचा मोर्चा वळविला तो थेट amzari येथील निसर्ग निर्वाचन संकुलाकडे. melghat वनविभागाच्या वतीने येथे निसर्ग निर्वाचन संकुल तयार करण्यात आलेला आहे. येथे राहण्याची तंबूमध्ये, राहुटीमध्ये, वेगवेगळ्या हट्समध्ये सुविधा उपलब्ध आहे. आमझरीचं वातावरण सुद्धा अतिशय मनमोहक आहे. या ठिकाणी अगोदर सांगितलं तर 2 तासांमध्ये जेवण व नाश्ता यांची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे.
मी इथे हे उपहारगृह आहे. हे amzari निसर्ग पर्यटक संकुलमधून नाव आहे याचं. या निसर्ग पर्यटक संकुलमध्ये बुकिंगच्या अलावा इथे कॅन्टीन पण आहे. इथे चांगलं नाश्ता, जेवण, चहा वगैरे सगळं अवेलेबल असते.
आम्ही amzari संकुलाची पाहणी केली तेव्हा तिथे आम्हाला स्तंभित करणारे 2 मोठे खेळ दिसले. त्यापैकी एक म्हणजे बंगी इजेक्शन.
नमस्कार, मी KV हिरे, वनपाल, निसर्ग पर्यटन संकुल amzari.
आमच्या amzari संकुलमध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या विविध प्रकारच्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत. त्याच्यामध्ये झिपलाईन, बंजी इजेक्शन, तसेच येणाऱ्या पर्यटकांसाठी मुक्कामाची व्यवस्थासुद्धा इथे आहे, जिथे 4 कॉटेज, एक डॉर्मेंट्री आणि 8 टेंट अवेलेबल आहेत आणि त्यांची बुकिंग हे magicalmelghat.in या वेबसाईटवरूनच केल्या जाते.
नमस्कार, मी सुखदेव हेकडे, ॲडव्हेंचर ग्रुपचा अध्यक्ष. मी ह्यांची हे 200 मीटरची झिपलाईन आहे. हे 200 मीटर झिपलाईनमध्ये आम्ही 300 रुपये चार्जेस घेतो पर पर्सन. आणि बंजी इजेक्शन सध्या आमच्याजवळ 2 ॲक्टिव्हिटी चालू आहेत. तर बंजी इजेक्शनचे 200 रुपये घेतो एका राईडचे आणि झिपलाईनचे 300 रुपये. असे सारे ॲक्टिव्हिटी आम्ही इथे चालवतो आम्ही.
बंगी इजेक्शन म्हणजे अगदी 2 मिनिटाच्या आत हवेमध्ये उंच उडी मारणे. बॅटरीच्या साह्याने व इलेक्ट्रिकच्या साह्याने हे बंगी इजेक्शन चालतं. यामध्ये रोप आणि इलॅस्टिकचा वापर करून ज्याला बंगी इजेक्शनने उडी मारायची असते त्याला दूरवर फेकलं जातं. ही मजा फार वेगळी असते. वरती जाताना व खाली येताना पोटातला गोळा हलतो. या बंगी इजेक्शनची मौज मजा करून आम्ही सरळ झीप लाईन म्हणजे मोठ्या दोराला लटकून खाली उतरणे, रोपवे सारखे खाली उतरण्याकरिता आमच्या सहाय्यकाच्या मदतीने आम्ही amzari संकुलाच्या वरती पोचलो. तेथून आम्ही रोपद्वारे खाली आलो. वरून दिसणारं निसर्गरम्य melghat चं वातावरण मन मोहून गेलं. हा आनंद सुद्धा अगदी आगळा वेगळा होता. त्यानंतर आम्ही तेथे भोजनाचा आस्वाद घेतला. थकून गेल्यामुळे आणि सायंकाळ होत असल्यामुळे आम्ही आमचा मोर्चा पुनश्च chukhaldara येथे वळविण्याचं ठरवलं. मात्र येथे आमची वाट अडविली त्या सायकल रिक्षाने. या amzari संकुलाचा फेरफटका मारण्याकरिता येथे डबल सीट म्हणजे दोघांनी चालवावयाचे सायकल रिक्षा बनविलेले आहेत. याद्वारे आतमध्ये बसून फेरफटका मारता येतो. ही पण एक वेगळी मजा आहे.
40 रुपये चार्जेस घेतो.
40 रुपये चार्जेस घेतो आणि एक राऊंड पूर्ण हे एरियामध्ये ते फिरवतात आणि मस्त लोक 2 पैदल मारतात. एक फॅमिली पूर्ण बसू शकते याच्यावर.
आणि चांगलं एन्जॉय करतात, चांगलं निसर्गाचा आनंद घेतात आणि चांगलं अनुभव वाटते त्यांना आणि मस्त फिरतात ते इथं. त्याच्यात सायकलमध्ये दोन्ही जण पैदल मारतात. एका त्याचे म्हणजे कारसारखं आपलं हँडल पण आहे त्याचं.
याले पण स्टेअरिंग पण आहे.
हां.
अशा प्रकारे किमान एकदा तरी melghat तील chukhaldara येथून अगदी 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या amzari निसर्ग निर्वाचन संकुलाला भेट द्यावीच. त्याशिवाय melghat भ्रमण अपूर्णच म्हणावं लागल. यानंतरची माहिती chukhaldara येथील सहलीच्या पुढील भाग क्रमांक 2 मध्ये. कृष्णा लोटे, Vidarbha news, Mumbai.